हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज होता संडे आणि भरपूर असा पाऊस चालू होता. I know सगळीकडेच पाऊस चालू आहे आणि आमच्याकडे तर पावसाने ना काल रात्रपासून अशी हजेरी लावली आहे की अजिबात बंद पडत नाही आहे. कंटिन्यू पाऊस चालूच आहे रात्रपासून आणि अख्खं म्हणजे पाणी पाणीच झालं आहे सगळीकडे, एवढं पाणी भरलं आहे आणि पाऊस आहे ना थोडंफारसुद्धा बंद पडायचं नाव घेत नाही. असो चला, सगळीकडे तेच हाल आहे. बिचाऱ्या शेतकऱ्यांचं तर फार नुकसान झालं, ऐकूनच खरंच खूप वाईट वाटतंय. आता काय काय सांगावं, एवढं नुकसान झालेलं आहे. आणि माझ्या माहेरी तर एवढं पाऊस झाला ना की विचारूच नका. आमचं जे कॉलेज आहे ते तर अख्खं पाण्याखाली होतं आणि म्हणजे रस्ते वगैरे खूप पूरसारखंच झालं तिथं ह्यावेळेस पण. नद्या अक्षरशः आहे ना पूर्ण ओव्हरफ्लो होऊन गेलेल्या आहेत आणि एवढी वाईट परिस्थिती खरंच यायला नको होती, पण आता काय करणार आहे. दर शेवट आहे ना शेतकरीचे खरंच खूप हाल होत आहे आणि शेतकरी बिचारा इथे एवढा राबतो, एवढं मेहनत करतो आणि पावसामुळे सगळं त्याचं नुकसान होऊन जातं ना, खरंच खूप वाईट वाटतं. आता काय करणार आहे, निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. चला असो. आणि आज आहे ना सकाळीच म्हटलं चला लवकर लवकर आवरायला घ्यावं, कारण कसं असतं नवरात्र चालू आहे आणि दिवसभर आहे ना मग फ्रेश वाटायला पाहिजे लवकर उठलं की, बाकीचे कामं पण आपले वेळोवेळी व्हायला पाहिजे ना, म्हणून मी लवकर उठून अगोदर आहे ना गरम पाणी घेतलं मस्त छान, त्यात निंबू पिळला एक आणि थोडंसं मध घातलं एक चम्मचच्या आसपास. आणि खरंच खूप छान फायदे असतात गरम पाणी प्यायचं सकाळी, आपलं म्हणजे पोट पण छान प्रकारे साफ होतं, फ्रेश वाटतं आणि एक एनर्जी आपल्या शरीरामध्ये जी आहे ना तर ती दिवसभर राहते आणि ती तशीच टिकून राहते. मला तरी असं वाटतं की सगळ्यांनी ना सकाळी सकाळी कोणतं तरी एक ड्रिंक घ्यायला पाहिजे. नसेल काही घेणं जमत तर फक्त गरम पाणी पण पिलं ना नॉर्मल तरी खूप चालतं. नॉर्मल म्हणजे जास्त गरमही नको आणि जास्त कोमटही नको, जेवढा आपला बोट बुडतो ना असं गरम पाणी प्यायला हवं. चला इथं मी जसं गरम पाणी वगैरे माझं तयार केलं निंबू पाणी, लगेचच गार्गी पण उठली होती आणि उठल्या उठल्या आमच्या असे दोघींचे अवतार जे असताना ते असे असतात, म्हणून आम्ही थोडं केस वगैरे आवरून घेतलं. आणि ती पण अशी साधी सिम्पलच राहते, तिला पण काही एवढं आवडत नाही माझ्यासारखं. बाय the way काल गार्गीच्या इथे ना पॅरेंट्स मीटिंग होती, सो त्यांचे एक्झाम झाले सेकंड बुकचे, तर त्याचेच पेपर गार्गी दाखवत होती. त्यानंतर छान फ्रेश झाले, थोडं स्वतःला सेल्फ पॅम्परिंग करून घेतलं आणि त्यानंतर आहे ना मस्त अशी देवपूजा करायला घेतली होती. आणि तुम्ही पाहू शकता माझं देवघर किती सुंदर दिसतंय. माझं देवघर एवढं सुंदर दिसतं ना की मला असं वाटतं की दिवसभर त्याच्याकडे पाहतच राहावं आणि खरंच खूप छान प्रसन्न वाटतं बरं का मला. देवपूजा झाली, देवघरात असं धूप वगैरे लावलं, दिवा लावला की खूप मस्त आणि एनर्जी पॉझिटिव्ह घरात असं छान वातावरण होऊन जातं बरं का.
त्यानंतर छान धूप दिला. धूप अख्ख्या घरामध्ये फिरवलं की एकदम फ्रेश वाटतं. म्हणजे तुम्हाला विचारूच नका, धूप घरात दिल्यानंतर आहे ना मला एवढं छान वाटतं ना, म्हणजे माझा पूर्ण दिवस उत्साहामध्ये जातो. का काय माहिती, आता सवयच झाली की धूप पूर्ण घरामध्ये द्यायची. थोडंफार धूर होतो पण चालतं थोडं. काही साफसफाई आपण करून घेतो, जाडं वगैरे आलं की थोडं काळं आलं की आपण ते पुसपास करून घेतो, बट धूप देणं it's compulsory झालं आहे सध्या तरी. आणि असं म्हणता धूप वगैरे जर घरात जाळलं ना तर मग किडे वगैरे जे असतात ना तर ते लांब राहतात. चला छान देवपूजा झाली, धूप वगैरे दिलं गेलं. आता टाईम होता नाश्त्याचा, पण पहा असं होत असतं. मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण बोलले की माझ्याकडून अशा चुका नेहमी होता आणि कधीतरी ना म्हणजे मी माझ्या हाताने न होता पण ते माझ्याकडून न कळत केल्याच जाता असं मला तरी वाटतं. चला असो, हे पोहे कमी आणि मी जसं बोलले की पिवळा भात असतो ना आपला फोडणीचा भातच जास्त दिसत होता. झालं असं की मिस्टर मला आहे ना 2 वेळेस बोलले बरं का की हे पोहे एकदा चेक कर, चेक कर. मग मी त्यांना बोलले की नाही घ्या आणि टाकून द्या ट्रॉलीमध्ये. तर तरी मला ते बोलत होते की तू तुझ्या हाताने एकदा पाहून घे, कसं तू नंतर मला घरी जाऊन ओरडशील. आणि नेमकं तसंच झालं बरं का. ते मला एवढं ओरडून ओरडून बोलले की पाहून घे, पाहून घे. आणि मी दुसऱ्या गोष्टी घेण्यामध्ये बिझी होते. मग मी म्हटलं त्यांना की राहू द्या हो, टाकून द्या, पोहे पोहेच असतं. आणि नेहमी आम्ही सुट्टे पोहे आणतो डीमार्टमधून, पण ह्यावेळेस तेच मला बोलले की सुट्टे पोहे एवढे चवीला चांगले लागत नाही, पॅकेटच घेऊ. आणि आपल्याकडे कसं स्वस्तिक वगैरे असे पोहे मिळतात ना, तर तसे इकडे मिळत नाही. भरपूर दुकानावरती मी तपास केला की पाकीटचे पोहे द्या, पण ते म्हणता की आमच्याकडे सुट्टेच पोहे आहेत, तर ते मला काही इथं मिळत नाही. आणि आपल्याकडच्या जे पोह्यांची चव आहे ना, ते इकडच्या पोह्यांना अजिबातच लागत नाही. चला असं तर काय करणार आहे, चुकी माझीच म्हटली जाईल. आणि ते मला बोलले की आता मला ओरडू नको, की ते पोहे माझ्याने तळणीचे पोहे जे होते ना तर ते घेतले गेले होते यावेळेस. दरवेळेस आम्ही जे आपण नॉर्मल रेग्युलर पोहे बनवतो ना ते घेतो. अशा गोष्टी होत असतात. चला it's okay, चालू असतं. त्यानंतर आहे ना दुपारचे थोडे हलके फुलके कामं असतात आपले रोजचे, ते काय दाखवावं म्हटलं तुम्हाला आणि काय बोर करावं उगाचच व्हिडिओ लांबवण्यापेक्षा. मग मी दुपारचे कामं स्किप केले आणि माझं आता हे संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच दुपारच म्हणता येईल त्याला, तर चारच्या दरम्यान आहे ना म्हटलं चला तूप पण करायचं राहिलं होतं आणि तूप करायला घेतलं होतं मी, कारण आठवड्याभराची साय जी आहे ना तर ती जमा झाली आणि फ्रेशच जी साय असते ना तर तिचं तूप करायला खरंच खूप मज्जा येते आणि ते चांगलं पण लागतं. आणि जास्त दिवसाची साय राहिली ना मग त्याचा खूप वास पण घाण येतो आणि ते काही मला आवडत नाही. जास्त नसतं ना दूध, त्यामुळे साय पण खूप कमी प्रमाणात निघते. गार्गीला खायचे होते पॉपकॉर्न, म्हटलं चला तूप जोपर्यंत तयार होतं तोपर्यंत आपले पॉपकॉर्न पण इकडे होऊन जातील. आणि इकडे लोणी वगैरे काढलं मी आणि लोणी तयार होता तोपर्यंत पॉपकॉर्न पण माझे तयार झालेले होते. छान लोणी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं आणि आधीच आहे ना मी फ्रीजमधून 5 ते 10 मिनटं आधी सायचं जे भांडं होतं ना ते काढून टाकलं होतं. कारण कसं असतं, जे ते गारगार साय राहिली ना मग ती एवढी व्यवस्थित परफेक्ट आपलं लोणी बनत नाही. थोडं तिला नॉर्मल होऊ द्यायचं, म्हणजे फ्रीजमधून काढल्या काढल्या लगेचच बनवायला घ्यायचं नाही. त्यानंतर इथं गार्गीला पण पॉपकॉर्न देऊन दिले मी आणि एकच पाकिट घेतलं होतं छोटं 10वालं, त्याच्यामुळे ना एवढेच बाऊलभरच पॉपकॉर्न निघाले होते, जे की तिच्यापुरते भरपूर होते.
त्यानंतर इथं लोणी छान एक दोन पाण्यांनी मस्त स्वच्छ करून घेतलं आणि पाहू शकता तुम्ही जास्त नव्हती ना साय, म्हणून तूप पण खूप कमी प्रमाणात आहे. त्यानंतर म्हटलं चला इथं मी आता विचार करत होते की चेहरा खूप खराब झाला आहे, तूपला पण 15-20 मिनटं लागेल, एवढ्या वेळात काय करायचं, म्हणून मी ना लगेचच जे माझ्या घरात राहतातच पाऊच, एक वॉलनट scrub आहे आणि एक facepack आहे नीमचा, जो की मी नेहमी लावत असते. आणि माझे जे जुने ओल्ड सबस्क्रायबर आहेत किंवा जे माझे आधीपासूनचे माझे फॅमिली आहे सबस्क्रायबरांची, तर ते लोकं मला पाहत असतात आणि त्यांना माहिती आहे की मी कोणतं scrub लावते किंवा कोणतं facepack लावते. ज्यांना माझं डेलीचे routine माहिती आहे तर ते त्यांना सगळ्यांना माहिती, पण जे नवीन आलेले असताना तर त्यांना माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी सांगते. तर व्हाईट हेड्सचे प्रमाण आहे ना माझ्या चेहऱ्यावरती खूप अतिप्रमाणात असतं. माझ्या नोजवरती जास्त प्रमाणात व्हाईट हेड्स होता आणि पिंपल्स खूप येतात ना, तर त्याचे डाग पण खूप प्रमाणात पडत असतात. तर त्याच्यामुळे मी scrub असा करत असते 15 दिवसातून किंवा 20 दिवसातून असा हा scrub करून घ्यायचा. 10 ते 12 रुपयाला एक वॉलनट scrub म्हणून पुडी मिळते, तर ती घ्यायची आणि ते पाऊच आपण अख्ख्या म्हणजे एका पाऊचमध्ये कमीत कमी 2-3 वेळेस आपलं छान प्रमाणात स्क्रबिंग होऊन जातं, कारण आहे ना त्याच्यात क्वांटिटी जरा जास्त असते आणि आपल्याला एवढं काही लागत नाही चेहऱ्याला. थोडंफार एक एक दोन दोन आपण म्हणतो ना टेबलस्पूनसारखंच छोटे छोटे लावायचं सेक्शन आणि पूर्ण चेहरा छान रफ करून घ्यायचा. आणि इथं तुम्हाला दिसत असेल की मी जरा हार्ड करते, बट तसं नाही, व्हिडिओ आहे ना फास्ट घेतला आहे ना, त्याच्यामुळे थोडे माझे हात वगैरे तुम्हाला जास्त रफली करताना दिसत असेल, पण अगदी सॉफ्ट हातांनी करायचं. कारण काय असतं, वॉलनटचे जे छोटे छोटे बॉल्स असताना तर ते बॉल्स आपल्या चेहऱ्याला ना घासले जातात, त्याच्यामुळे ना आपल्या चेहऱ्यावरची जी स्किन असते ना तिला पण इजा होऊ शकते. म्हणून अगदी हलक्या हाताने हातावरती पाणी घेत राहायचं आणि जेवढं आपण फेसवॉश वगैरे करतो तसंच आपल्याला स्क्रबिंग करून घ्यायचं असतं अख्ख्या चेहऱ्याला. नोजला जरा जास्त प्रमाणात फिरवायचा हात, कारण तिथं आपले व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स खूप जास्त असतात. त्यानंतर ना कमीत कमी 10 मिनटं किंवा 15 मिनटं, शक्य जर असलं ना तर 15 मिनटं करा तुम्ही, जर नसेल शक्य तर 10 मिनटं किंवा 5 मिनटं पण स्क्रबिंग करू शकता. छान चेहरा धुवून घ्यायचा किंवा पाण्यानेच करता करता पुसून घ्यायचा. त्यानंतर हे होतं facepack. तर हा आहे हिमालयाचा नेम facepack. बऱ्याच वेळेस काय होतं माहिती का, आपण दुकानदाराला म्हणतो की हिमालयाचा facepack द्या असं, तर ते काय करता, नीम facepack आणि नीम scrub जो असतो ना हिमालयाचा तो सेम दिसतो. आणि बऱ्याच वेळेस अशी गडबड होते ना की फेसपॅकच्या जागेवरती scrub येऊन जातो. आणि असं माझ्यासोबत पण भरपूर वेळेस झालं आहे, कारण ते सेम दिसता आणि नावं पण सेम असतं, फक्त scrub आणि पॅक असं चेंज असतं ना, त्याच्यामुळे थोडी गडबड होते. पण व्यवस्थित चेक करून आणायचं. facepack लावायचा आणि तो 15 मिनटं कमीत कमी ड्राय व्हायला सोडायचा. आणि अगदी म्हणजे अगदी तुम्हाला सांगू का, एवढा ग्लो येतो ना ह्या facepack ने की मी तुम्हाला शब्दशः सांगू शकत नाही. जे आपले पिंपल्सचे डाग पण असतात किंवा पिंपल्स असतात तर ते कमी होण्यास मदत होता याच्याने. कारण आता पहा, माझं बाहेरचं खाणं जरा जास्त प्रमाणात असतं किंवा मी असं अनहेल्दी फ्रूट जास्त खाते, कंट्रोल करते पण कधीतरी होऊन जातं, म्हणून मला पिंपल्स जास्त येतात हार्मोन इम्बॅलन्समुळे आणि भरपूर प्रॉब्लेम्स आहेत शरीरामध्ये, तर ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे पिंपल्स येत असतात. त्याच्यामुळे हा पॅक माझ्या तरी चेहऱ्याला खरंच खूप फायदेशीर आहे. तूप भरपूर प्रमाणात नाही पण जास्त कमी पण नाही, म्हणजे पावच्या आसपास किंवा पाव तरी समजूच शकता एवढं निघालेलं होतं. तूप छान थंड होऊन गेलं जोपर्यंत माझा facepack ड्राय झाला तोपर्यंत. म्हणून पटक्यात जी डाबरचं हनीची बॉटल होती ना काचेची, त्यातच तूप भरून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता एवढं छान तुपाचा रंग आलेला होता ना, खरंच मस्त. आणि 8 दिवसाच्या मानाला साय कमी असल्यामुळे तूप पण खरंच खूप छान निघालं, पाहिजे तेवढंच निघालं. त्यानंतर facepack ड्राय झाला होता म्हणून पटक्यात धुवून घेतला आणि खूप छान वाटत होतं. तुम्ही पण पाहू शकता एवढा छान ग्लो आला होता चेहऱ्यावरती आणि हा ग्लो कमीत कमी ना मला 8 दिवस तरी राहतो आणि छान वाटतं बरं का. आणि स्किन अशी सॉफ्ट सॉफ्ट दिसते. चला, हे असं आहे ना तुम्ही ट्राय करू शकता. महागाचे जे facepack असताना ते लावण्यापेक्षा मला तरी वाटतं की तुम्ही हे असं ट्राय करा, याच्याने खरंच तुमचा चेहरा जो आहे ना तो उजळेल आणि जेवढी घाण असते, डस्ट असते आपल्या चेहऱ्यावरती महिन्याभराचे 15 दिवसाचे आपण बाहेर जातो किंवा कामं करतो, घरात भरपूर असतं, तर ती सगळी निघून जाते. छान चेहरा कोरडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं आवडीचं कोणतंही मॉइश्चरायझर लावा, कंपल्सरी आहे मॉइश्चरायझर लावणं. तुम्ही घरात असो बाहेर असो काही का करत असे ना, आंघोळ झाल्यानंतर किंवा चेहरा जेव्हा जेव्हा वॉश करताना तेव्हा तेव्हा मॉइश्चरायझर लावायचंच. इथं मी ॲलोवेरा आणि कुकुंबर जेल जो आहे ना तो माझ्याकडे आहेच, तर तो लावत असते मी रोज आणि आता पण तोच लावला ॲलोवेरा जेल. तुम्ही पतंजलीचा पण यूज करू शकता, त्याचे पण खूप छान रिझल्ट असतात, पण यावेळेस मी जरा वेगळा ट्राय करायचं ठरवलं होतं. संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळचे 6 वाजले की देवपूजा करणेच कंपल्सरी, दिवे लावणेच कंपल्सरी. म्हणजे मी आता आहे ना सगळ्यात अगोदर दाराला दिवा, मग तुळशीला दिवा आणि मग घरात पण आपलं जे असतं पूजा वगैरे, धूप वगैरे संध्याकाळची ते करत असते आणि तेच मी इथं केलं. चला, त्यानंतर आहे ना मी दूध आणि पनीर मागवलं होतं. आता मागवलं का ते पण सांगते. आता बरेच जण म्हणतील की तुला इथल्या इथे मागवायची काय गरज आहे, तर खूप असा पाऊस येत आहे कालपासून आणि अजूनही पाऊस चालू आहे. तुम्ही पाहू शकता जे द्यायला आले होते ना तर त्यांची पिशवी अक्षरशः ओली होऊन फाटली होती आणि ते मला बोलले, मॅडम खालून हात लावा त्या पिशवीला. मला वाटलं म्हटलं थोडंफार असेल म्हटलं ओली झालेली, पण ते डायरेक्ट आहे ना पडून गेलं दुधाचं पाकीट आणि असं 2 वेळेस झालं. पाहू शकता तुम्ही एवढे पिशवीची हालत जी आहे ना ती खराब झाली होती आणि अशा कापडी पिशव्या येतात. तर मला हे 100 रुपयामध्ये दूध आणि पनीर दोघी मिळालं होतं, ऑफर चालू असताना म्हणून मागवत असते. चला, असा होता माझा आजचा दिवस. Thank you for watching. Video आवडला असेल ना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.